आज आपण भिवापूरला आलेलो आहोत. भिवापूर नगरपंचायतची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे, तर त्या अनुषंगाने या ठिकाणी कशा पद्धतीची तयारी आहे, किती प्रभाग आहेत, उमेदवार किती असणार आहेत, त्याबद्दलची आपण इत्यंभूत माहिती आता मुख्याधिकारी जे आहे नगरपंचायतीच्या त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार, माझं नाव दीपिका गायकवाड, मुख्याधिकारी नगरपंचायत भिवापूर. इलेक्शनची आपली तयारी झालेली आहे पूर्ण. एकूण 17 वॉर्ड आहे आणि साधारण 11,000+ मतदार आहेत. तर नॉमिनेशनची प्रक्रिया सुरू झाली आहे. 17 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत नॉमिनेशन स्वीकारले जाणार आहेत. 18 तारखेला छाननी आहे. तसेच आम्ही नागरिकांना इथल्या विनंती करू इच्छिते की जेवढेही मतदार यादीत आपले नावं आहे, आपण उत्स्फूर्तपणे मतदानात यावे आणि मतदान करावे. तसेच आम्ही QR code पूर्ण शहरात लावलेले आहे. QR code scan केल्यानंतर आपण नागपूर, उमरेड आणि भिवापूर नगरपंचायत असं टाकल्यानंतर आपलं फर्स्ट नेम किंवा आडनाव किंवा मिडल नेम हे टाकल्यानंतर आपलं कुठल्या मतदान केंद्रावर नाव आहे ते आपल्याला माहिती मिळू शकते आणि आपल्याला मतदान करण्यासाठी हे सोपं जाईल.
एकूण वॉर्ड किती आहेत आपल्या इथे?
एकूण 17 वॉर्ड आहे. प्रत्येक वॉर्डमधून एक उमेदवार उभा राहू शकतो.
असा कुठला वॉर्ड आहे जो मोठा आहे, ज्यामध्ये एकापेक्षा जास्त उमेदवार आहेत?
या सगळ्या डिटेल आपण इलेक्शन कमिशनच्या साईटला आहे, तिथे नागरिकांसाठी सगळं ओपन आहे माहिती.
बरं, पुन्हा काही सांगू इच्छिता?
नाही, बस एवढंच एक आव्हान करेल की उत्स्फूर्तपणे मतदान करा आणि मतदान अतिशय निपक्षपातीपणे होणार आहे.
कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका.
कुठल्या प्रलोभनाला बळी पडू नका, आचारसंहितेचं पालन करा, हीच विनंती.
ठीक आहे मॅम, धन्यवाद.
धन्यवाद.